ताट कणा चित्रपटाचा दिमाखदार प्रीमियर ट्रेलर पासून उत्सुकता निर्माण करणाऱ्या ताट कणा या चित्रपटाचा शानदार प्रीमियर सोहळा नुकताच मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. या प्रसंगी डॉक्टर प्रेमानंद रामाणी यांचा सत्कार अभिनेता उमेश कामत यांच्या हस्ते करण्यात आला. जगप्रसिद्ध शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमानंद रामाणी यांच्या जीवन कार्यावर आधारित ताट कणा हा मराठी चित्रपट प्रदर्शित झालाय. प्रज्ञा क्रिएशन्सचे विजय मुडशिंगीकर आणि स्प्रिंग समर फिल्म्सचे करण रावत यांनी या चित्रपटाची निर्मिती केली. चित्रपटाचे लेखन श्रीकांत बोजेवार यांनी केलं असून दिग्दर्शक गिरीश मोहिते आहेत. डॉक्टरांच्या साथीने त्यांचा ताट कणा बनून मी कायम त्यांच्या पाठीशी उभी राहत संसार आणि समाजाप्रती असलेली बांधिलकी जपली आहे, याचा आनंद आहे, सौ प्रतिभा रामाणी यांनी या प्रसंगी व्यक्त केले. चित्रपटातील कलाकारांसोबतच अभिनेत्री वर्षा उसगावकर, अभिनेत्री प्रिया बापट, विठ्ठल कामत, मंगलप्रभात लोढा, अशोक हांडे, अभिनेता कैलाश वाघमारे, राहुल गोरे, माधव देवचक्के, मानवंत डॉक्टर्स तसेच विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी या प्रीमियर सोहळ्याला हजेरी लावली. ही फक्त एका डॉक्टराची कथा नाही, तर प्रत्येक माणसाची आणि त्याच्यातल्या माणुसकीची ही गोष्ट आहे, जी प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. एक माणूस कोणत्याही अपेक्षेविना झपाट्याने एवढं काम करतो, ही या चित्रपटातून शिकवण्यासारखी गोष्ट असल्याचं दिग्दर्शक गिरीश मोहिते यांनी सांगितलंय. तर रुग्णाचा आनंद लाख मोलाचा मानणाऱ्या सेवाव्रती डॉक्टरांच्या जीवन कार्यावर चित्रपट करण्याचं मी माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण केलं, याचा आनंद रोहन मुडशिंगीकर यांनी व्यक्त केलाय.
प्रवास सुरू करणारे आमचे निर्माते विजय मुडशिंगीकर, स्वर्गीय विजय मुडशिंगीकर, त्यांच्या डोक्यात ही कल्पना आली की डॉक्टर रामाणींच्या आयुष्यावर एक सिनेमा करूया, कारण ते त्यांचे मुळात पेशंट होते आणि त्यांच्यावर जे रामाणींनी उपचार केले त्या उपचारांची परतफेड म्हणा किंवा त्याला परतफेड पण नाही म्हणता येणार, हा चांगला शब्द नाही, पण thanks giving म्हणूया आपण, की जगासमोर अशा देव माणसाची ओळख लोकांपर्यंत पोचवता आली पाहिजे आपल्याला, ह्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी त्यांनी हा सिनेमा केला.
गिरीश सरांबरोबर मी आधी काम केलं आहे, त्यामुळे मला अनुभव होता त्यांच्याबरोबर काम करण्याचा आणि ते किती डिटेलमध्ये काम करतात किंवा किती कधी कधी इम्प्रोव्हायझेशन्सवरती वर्क करतात, पण त्यांना जे हवं आहे ते ते काढून घेतात बरोबर. त्यामुळे थोडंसं दडपण कमी झालं गिरीश सरांसारख्या दिग्दर्शक असल्यामुळे. आणि डॉक्टर रामाणींची ना ऑलरेडी म्हणजे त्यांच्याबद्दल माहिती इतक्या लोकांना आहे किंवा त्यांचं पुस्तक ताट कणा हे इतक्या लोकांनी वाचलेलं आहे, त्यामुळे ऑलरेडी ना ती एक तयारी झालेली आहे लोकांची मनाची. कोण आहेत डॉक्टर रामाणी हे सगळ्यांना माहिती आहेत, पण माणूस म्हणून ते कसे आहेत, काय म्हणतात ना, डॉक्टरही आपल्याला बाहेर म्हणजे पेशंट आणि डॉक्टर ही आपल्याला बाजू दिसत असते, पण डॉक्टर त्या डेस्कच्या पलीकडे कसे आहेत, त्यांचा आतमध्ये काय जो काय संघर्ष चालू असतो तो काढण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे या सिनेमाच्या निमित्ताने. सो मला असं वाटतं तो प्रेक्षकांना आवडेल आणि प्रेक्षक यातनं प्रेरणा घेतील, इन्स्पिरेशन घेतील.
नमस्कार, मी मीरा वेलणकर. डॉक्टर रामाणींचा आणि माझ्या एक वेगळाच जर्नी आहे. डॉक्टर रामाणींनी मला 9 वर्षाच्या बॅक पेननंतर सर्जरी करून एका मोठ्या त्रासातून आज उभं केलं आहे. आज त्यांच्यामुळेच मी जी आहे, जे डिरेक्शन करते, प्रोडक्शन करते, अभिनय करते, त्या सगळ्यात त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि त्यांचं मुळात कार्य एवढं मोठं आहे की ते सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावं आणि त्यासाठी उत्तम माध्यम म्हणजे फिल्म. आणि ताटकणा ही फिल्म हेच सगळं दाखवते की त्या माणसाची जी महत्त्वाकांक्षा होती, जी लोकांची सेवा करण्यासाठीची होती, त्यातला शोधकार्य जे त्याने केलं ते त्यात दाखवलं आहे. सो अशा अनेक गोष्टी आणि त्यांची ओळख. बऱ्याचदा असं होतं की आमच्या क्षेत्रातल्या बऱ्याच लोकांचे चेहरे दिसतात आणि फेमस होतात, पण खरे हिरोज कोण आहेत हे कळतं जेव्हा आपण अशी एखादी फिल्म बघतो. ताटकणामध्ये सगळ्यांनी सुंदर कामं केली आहेत आणि तुम्ही नक्की बघा असं माझं आवाहन आहे.
लाईक म्हणजे जसे ते न्यूरोसर्जन आहेत मस्त PS. Ramani, he is one of the amazing doctor I have ever seen. आणि हे असं फिल्म बघताना पण असं वाटत होतं की रियालिटी चालली आहे इथे. तो he is really amazing आणि त्यांनी जे काही काम केलं आहे एवढ्या साऱ्या लोकांचं म्हणजे जीव वाचवला अँड ऑल, तर खरंच I wish everyone will be like him only. Thank you.
खूप छान सिनेमा आहे.
नाव वाचून मला असं वाटलं होतं की खूप असा डॉक्टरी पेशाचा आणि थोडासा असा सिरियस काइंड ऑफ सिनेमा असेल, पण तसं नाही आहे, अजिबात तसं नाही आहे. एकदम हलक्या फुलक्या आणि तरल पद्धतीने सिनेमा पुढे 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 जातो आणि खूप खूप म्हणजे आपण एन्जॉय करतो. कुठेही असं वाटत नाही की खूप असा डॉक्टरी पेशाला घेऊन सिनेमा म्हणून. मी खूप एन्जॉय केला, मला खरंच खूप आवडलं. गिरीश मोहिते सरांनी कमाल कमाल काम केलेलं आहे. मी म्हणजे डिरेक्शन केलेलं आहे त्यांनी. दीप्तीचं काम खूप सुंदर आहे. उमेश दादाचं काम तर कमालच आहे. त्यांनी जे काही डॉक्टर उभे केले ते खरंच खूप बघण्यासारखे आणि असा डॉक्टर असावा <laughs> क्या बात आहे. मला खरंच खूप छान वाटलं या प्रीमियरला येऊन आणि हा सिनेमा बघून.
आज ताटकणा ही फिल्म पाहिली आणि अप्रतिम फिल्म आहे. मुळात डॉक्टर रामाणी सरांचं कार्य इतकं मोठं आहे. या फिल्मच्या माध्यमातून एक डॉक्टर म्हणून त्यांचा प्रवास आणि ज्या त्यांनी जे एक काय म्हणूया सर्जरीची जी एक प्रक्रिया नव्याने जगाला दिली की जी त्यांनी दिलेली आपल्याला देणगी आहे आणि आज लाखो लोक ताठ कण्याने उभे आहेत, त्यांचे पेशंट्स पुन्हा एकदा ते त्या त्यांच्या संशोधनामुळे शक्य झालेलं आहे. म्हणजे डॉक्टर म्हणून तर ते निष्णात आहेतच, पण त्यांचं ते संशोधन म्हणजे जगाला मिळालेली एक देणगी आणि त्यामागची जी कथा आहे आणि एक डॉक्टर, एक संशोधक जेव्हा हे सगळं करत असतो तेव्हा त्याच्या प्रत्यक्ष आयुष्यात त्याला किती अडचणी असतात, हा सगळा प्रवास खूप मनाला भिडणारा आहे. असे चित्रपट अलीकडे फार कमी असतात, तर मला वाटतं हा असा चित्रपट आहे की सगळ्या कुटुंबाने येऊन पाहावा, त्यावर चर्चा करावी आणि त्याचा आनंद घ्यावा. Thank you.
डॉ. रामाणी यांच्या जीवनावर, त्यांच्या जीवनकथेवर ताटकणा हा चित्रपट मी पाहिला आणि खरोखर मन आनंदून गेलं. एक तर डॉक्टर रामाणी यांच्याबरोबर एक वेगळं नातं आहे. नातं म्हणण्यापेक्षा ते आमचे गोव्याचे अभिमान आहेत आणि गोवा भूषण त्यांना पुरस्कार मिळालेला आहे मागच्याच वर्षी आणि त्यांच्याबरोबर माझे कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध आहेत. डॉक्टर रामाणी, मिसेस रामाणी आणि त्यांचा ताटकणा हे आत्मचरित्र मी वाचलेलं आहे. जेव्हा एखादं आत्मचरित्र जेव्हा रुपेरी पडद्यावर दाखवलं जातं ते दाखवणं इतकं सोपं नसतं, कारण आत्मचरित्र म्हटल्यावर ते खूप मोठं असतं, त्याचा व्याप म्हणजे आलेख मोठा असतो, पण ते अतिशय कॉम्पॅक्ट स्वरूपात रुपेरी पडद्यावर आणलं याचं मला खूप अभिमान आहे, आनंद आहे. आणि ते जेव्हा मी पाहिलं, त्यांची जीवनकथा अतिशय सुंदर पद्धतीने दिग्दर्शकाने ती मांडली आहे. आणि उमेश कामत
डॉक्टर रामाणी यांच्या भूमिकेत अतिशय शोभून दिसले आहेत आणि त्यांचा अभिनय म्हणजे इतका सुंदर झालेला आहे, कुठेही तो अभिनय वाटत नाही आणि अभ्यासपूर्ण केलेला अभिनय तो वाटतो. म्हणजे ते अक्षरशः ती भूमिका उमेश जगला आहे. तसंच दीप्ती देवी, मिसेस रामाणीच्या भूमिकेत दीप्ती देवीने काम केलं आहे. तिचंही हे मी पहिलंच काम बघितलेलं आहे आणि त्या दोघांना मी खूप शुभेच्छा देते आणि मला त्यांचं काम मनापासून आवडलं. इतरसुद्धा ज्या व्यक्तिरेखा आहेत त्यांनीही आपलं काम खरंच समरसून केलेलं आहे. कला दिग्दर्शकाचं मला विशेष अभिनंदन करावं असं वाटतं, कारण तो काळ उभा करणं, तसंच कॉस्ट्युम्स ते उभे करणं आणि तो आजच्या काळाचा न वाटणं हे आव्हान असतं, पण ते आव्हान सगळ्यांनी पेललेलं आहे. तसंच जे छायालेखक आहेत, जे सिनेमॅटोग्राफर, त्यांचंही मी अभिनंदन करते. दिग्दर्शकाचं अभिनंदन करते, गिरीश मोहिते यांचं.
कठीण परिस्थितीवर मात कशी करायची एक दाखवणारी ही फिल्म. जिद्द काय असते आणि यश कसं संपादन करायचं, खरोखर प्रत्येकाने आर्जवून बघण्यासारखे आहे. माझ्या त्यांच्या या ताटकण्याला शुभेच्छा.
बहुत बढ़िया बने, बहुत अच्छा ना, थोड़ा भी ब्लिंक भी नहीं कर सकता ऐसा मूवी बने. बहुत डॉक्टर साहब का स्टोरी एकदम अमेजिंग है.
खूप फास्ट आहे, सर्वांनी बघावा असं आहे. तो फक्त डॉक्टरी व्यवसायातल्या लोकांनीच पाहावा असं नाही, तर सर्वांनी पाहावा असं आहे. तो खूप ठिकाणी पाहायला जावा, त्याला खूप खूप शुभेच्छा.
मी डॉक्टर रामाणींना, माझं नाव डॉक्टर अशोक डबीर, मी आणि डॉक्टर रामाणी बरोबर काम केलं आहे. ते इंग्लंडहून ज्या वर्षी आले 75ला, त्या वर्षापासून त्यांची माझी भेट झाली आणि आम्ही बरोबर काम केलं आहे. खरेखर इतका सुरेख केला आहे सिनेमा. ते कामतनी अक्षरशः जगला आहे तो रोल आणि प्रतिमा यांचं, मिसेस रामाणींचं कामसुद्धा यांनी खूप छान केलं आहे आणि सगळं बोर केला नाही अजिबात, शॉर्ट अँड स्वीट आणि अतिशय छान म्हणालं, एंटरटेनिंग.
खूप छान होती film, without any music, without any using songs खूप छान स्टोरी मांडली आहे.
मला खूप छान वाटलं आज ताटकणा ही फिल्म बघून. आम्ही 2018मध्ये 19मध्ये या फिल्मचं शूटिंग केलं होतं आणि फिल्म येई येईपर्यंत 2025 उजाडलं आणि मध्ये खूप फेस्टिवल्सना फिल्म जाऊन आली, खूप अवॉर्ड्स मिळाले फिल्म्सला, पण मला फिल्म बघायला मिळाली नव्हती, कुठल्याच ट्रायलला मी नव्हते आणि आज मी पहिल्यांदा फिल्म बघितली. एकतर डॉक्टर प्रेमानंद रामाणी हे व्यक्तिमत्वच इतकं महान आहे की त्या व्यक्तिमत्वाने भारावून जायला होतं आणि खास दुसऱ्या सीनसाठी सुद्धा खूप उत्तम अभिनेते निवडल्यामुळे चित्रपट बघताना खूप मजा येते. आणि सगळ्यात महत्त्वाचा असतो तो चित्रपटाचा लेखक. अतिशय उत्तम असं लेखन श्रीकांत बोजेवार यांनी केलं आहे. अनेक वाक्य लक्षात राहतात, अनेक वाक्य अंतर्मुख करतात. खूप खूप आभारी आहे मी आणि मला खूप बरं वाटतंय की मी या चित्रपटामध्ये लता ही भूमिका केली, नरेंद्रची आई.
हा सिनेमा बघायला गेला तर खूपच सुंदर बनवला सिनेमा आहे की या मुंबई शहरामध्ये डॉक्टर रामाणी हा शब्द मी म्हणजे ऐकण्यात होता, पण तो अशा प्रकारे मला पाहावासा वाटला की खूपच म्हणजे खूपच बरं वाटलं मला की या मुंबई शहरामध्ये आणि एकूण या भारतात आणि भारताच्या बाहेर ज्या व्यक्तीचं या मेडिकल क्षेत्रामध्ये नाव आहे आणि त्यामुळे आमचा भारताच्या अशा एका गुणवान अशा डॉक्टरांचं कौतुक या सिनेमाच्या माध्यमातून झालं. त्यामुळे सिनेमाचे निर्माते, सिनेमाचे कलाकार या सर्वांना मी त्यांचं अभिनंदन करतो.
खूप अप्रतिम असं काहीतरी चित्रपट बघितल्यासारखं वाटतं. म्हणजे इतक्या ही दिवाळी साजरी झाली असं म्हणायला हरकत नाही. फार अप्रतिम अशी, आणि त्यात एक मराठी माणूस हा असा काहीतरी जागतिक पातळीवरचा शोध लावतो आणि त्याच्यावरचा हा सिनेमा निघतो, याचा खरंच मुळापासून आनंद आहे.
हॅलो, मला ह्या चित्रपटाविषयी खूप उत्कंठा होती. ॲक्च्युली माझे मित्र प्रशांत पवार यांनी मला ज्या दिवशी सांगितलं त्या दिवसापासून माझी उत्कंठा ही शिगेस पोचली होती. मला आज जो पिक्चर हा जो मराठी चित्रपट बघितला तेव्हा असं जाणवलं की खरोखर चित्रपट, मराठी चित्रपट हे खूप म्हणजे बोलतात ना जागतिक कीर्तीच्या बोलतात आणि त्या दर्जाचे इंटरनॅशनल दर्जाचे चित्रपट आहे. आणि हा चित्रपट बघितल्यानंतर असं जाणवते त्यांचा अभिनय, उमेश कामतजी आणि बाकीचे जेवढे जे होते त्यांचा अभिनय मला एकदम नैसर्गिक वाटला. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं असं हे वाटलं नाही. दर्जेदार सर्व निर्मिती होती आणि अतिशय सुंदर.